आदित्य ठाकरे यांची भडगाव येथील सभा ऐतिहासिक होणार. भडगाव वैशालीताई सूर्यवंशी यांचे प्रतिपादन. पाचोऱ्यात आजवर चार ते पाच सभा अतिशय उदंड उत्साहात पार पडल्या असून याचप्रमाणे भडगावातील पहिल्यांदाच आदित्य ठाकरे यांची होणारी सभा ही ऐतिहासिक पद्धतीत पार पडेल, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी केले. त्यांनी आज भडगाव येथील सभास्थळी भेट देऊन कामाचा आढावा घेतला. नंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. भडगाव येथे युवा सेनेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची सभा गुरुवार फेब्रुवारी पंधरा रोजी पार पडणार आहे. याच्या नियोजनासाठी आज वैशालीताई सूर्यवंशी यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या प्रसंगी त्या म्हणाल्या की, शिवसेना पक्षात गद्दारी झाल्यानंतर वडील उद्धव ठाकरे हे संकटात असल्याचे पाहून युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे पायाला भिंगरी बांधल्यासारखे राज्यभरात दौरे सुरू केले असून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आहे. दोन वर्षापूर्वीचे आदित्य ठाकरे आणि आताचे आदित्य ठाकरे यात मोठा फरक झाला आहे. आपल्या वडिलांची तब्येतीकडे लक्ष देऊन त्यांनी स्वतः आता मैदानात उतरून निष्ठा यात्रेला सुरुवात केली आहे. गुरुवार फेब्रुवारी पंधरा रोजी आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांचा जिल्हा दौरा जळगाव ग्रामीण पासून होत आहे. त्यानंतर भडगाव शहरात त्यांची सभा होणार आहे. ही सभा यशस्वी होण्यासाठी अचूक नियोजन करण्यासाठी प्रत्येक बूथच्या युवा कार्यकर्त्यांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. मला राजकारणाचा वारसा जरी असला परंतु प्रत्यक्षात कामाचा कोणताही अनुभव नाही, परंतु आज जे काही करत आहे ते कार्यकर्त्यांच्या भरवस्यावर करत आहे. त्यांच्या कामाची एनर्जी पाहून मला कामाची डबल एनर्जी मिळत असल्याचे देखील वैशालीताई सूर्यवंशी यांनी यावेळी बोलताना सांगितले. या प्रसंगी शिवसेना युवासेनाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
नमस्कार. महाराष्ट्राचे तरुण तडफदार युवा नेते, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांची जनसंवाद सभा गुरुवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता भडगाव येथे शेतकी संघाच्या मैदानावर संतोषी माता मंदिराच्या शेजारी आयोजित केलेली आहे. तरी आपण सर्वांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.